मावशी लवकर इकडे.
हा, काय सांगते? चल चल. म्हणजे
डोहाळे लागले तो डोहाळे. गेले 2 दिवस सारखी विड्या सोडते. काय विचित्र डोहाळे म्हणायचे.
काय ग पार्वती?
काय करू बाई, सारखी इच्छा होती विडी ओढायची. मनाला आवर घातला ना तरी सुद्धा सुटत नाही. पूर्वी विडीचं नाव जरी घेतलं ना तरी ओकारी यायची. हो की नाही हो धनी?
कसली अवलाद जन्माला येणार याच्या पोटी काय कळत नाहीये. नशीब विडी प्यायचे डोहाळे लागले, दारू प्यायचे डोहाळे लागले असते तर बहुतेक.
जरा चमत्कारिकच आहे, पण फार काळ नाही टिकायचं हे. काय पार्वती, निरंजन बाबांचा आंबा पावला की नाही? तुला काय झालंय हसायला? आज ना उद्या तुझ्यावर सुद्धा ही पाळी येणारच आहे. धनंजय, हिला फार श्रम करू देऊ नकोस हो. काही लागलं सवरलं तर मला सांगायचं. आज मला खूप खूप आनंद झालाय. गेल्या 25 वर्षात या घरात डोहाळे जेवण काही झालं नव्हतं.
सर्वप्रथम मी वंदन करतो माझे स्मृतिस्थान बापूसाहेब यांना. त्यामुळेच आज मी तुमच्या पुढं चार पायावर उभा आहे, दोन पायावर उभा आहे.
आजच्या दिवसात माझे पाय
अडकलं. कट कट.
झाले. तू बाहेर फेक, तुला सांगतो मी नंतर काय सांगायचं त्यांच्याबरोबर. मायला तंगड्या पार मोडून गेल्या वाकड्या तिकड्या करून यांनी पार वाट. मंडळी, आताच आपल्याला श्री सारंगाचार्य यांच्या अफाट शक्तीची कल्पना आलीच असेल. मला पुरेपूर आलेली आहे. आता ते आपल्याला एक अद्भुत आसन करून दाखवणार आहेत. त्याचं नाव हवाई आसन.
हवाई आसन? हे आसन कधी ऐकलेलं नाही.
नाही बुवा. काय कटकट आहे रे ती, काय नसती झिंगट लावून घेतो उगाच. तिच्या बापाला खुश करण्यासाठी वाटेल काय करतो? ती श्यामराव तिकडे माझी वाट बघत होती, तुला माहिती आहे?
असं काय करतो मी? नाही का तुझ्यासाठी एवढं केलं?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, करतो.
मग
हे बघ, मी इकडे अशी तार अशी बांधतो हा, आणि मी तुला तारेनं वरती खेचून घेईन हळूहळू.
चालेल चालेल. आई शाबास, खेच तू तरंगायला लागेल.
हा, तू हवेत तरंगायला लागशील. हा, तरंगण्याच्या अगोदर काय म्हणशील?
काय म्हणू?
जय गुरुदेव.
जय मरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
काय म्हणशील? हा,
खेच रे.
ओ टाटा टाटा, सोडू नको, गज धर गच्च एकदम. पवनपुत्र हनुमान.
माणूस आहे का नुसतंच वजन आहे?
अच्छा बापरे, आता तू कसल्या टाळ्या वाजवतोयस, नाक फुटलं माझं. गेले की नाही बघूया. ए कोण नाही विलास, तू काय करतो इथे?
तुझी योगासनं बघून बाबा इतके खुश झाले की त्यांनी लग्नाला परमिशन दिली.
हो काय सांगतेस? कधी काय म्हणतात, लवकर करून टाकेल तर बाबांचं मत बदलायचं.
छे छे छे, काल जे काय घडलं त्यानं तू माझी अगदी सगळी अब्रू धुळीला मिळवलीस.
अहो डॅडी, मी तुम्हाला आता किती वेळा समजावून सांगू की ते मूल त्या टॅक्सीवाल्याचंच होतं आहे आणि यापुढे राहणार आहे. डॅडी, तुम्ही माझ्यावर संशय का घेता हेच मला समजत नाही.
अरे बाबा, पण ज्या अर्थतेने त्या पोरानं तुला हाक मारली, ज्या आवेगानं तुला ते बिलगला, तेव्हा मला क्षणभर असं वाटलं की
हा ते माझंच मूल आहे. कमाल करता तुम्ही डॅडी, अहो माझं अजून लग्न व्हायचंय. आता कालच नाही का होता होता तुटलं.
बाजूला हो, कशाला मजा येतोय, बाजूला हो, बाजूला हो.
मग अहो अहो तुम्ही असे घरात काय घुसताय? अहो तुम्ही घरात काय घुसताय?
कानाखाली आवाज काढीन. हे आम्हाला विचारणारा तू रे कोण? आमच्या नातवाच्या घरात यायला आम्हाला बंदी? थांब, सलाईन देतो तो तुला.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, माफ करा पण मी आपल्याला ओळखलं नाहीये.
अरे डिकरा, तू आम्हाला ओळखलं नाही पण आम्ही तुला ओळखलं ना, हो की नाही ग गीता? पुरुषा, किती म्हातारा झालायस रे.
जाडा पण झालाय थोडासा.
पुरुषा कोण?
कमाल करताय, तुमचंच नाव पुरुषोत्तम नाही का?
मी पुरुषा.
केली नाही वाटतं.
पण एक मिनिट, पण तुम्हाला माझं नाव कसं कळलं?
अमृत कुठला? अरे तू आम्हाला विसरला असेल पण आम्ही तुला विसरलेलो नाहीये. डॉक्टर उकेडवे.
Yes sir.
वकील उकेडवे.
Yes my lord.
त्यांना आपली ओळख करून द्या.
मी उकिडवे. उकिडवे म्हणजे माझा आडनाव उकिडवे. मी MBBS cum LLB आहे. मी यांचा डॉक्टर कम वकील आहे आणि हे माझे पेशंट कम क्लायंट आहेत. सर सर मार्तंडराव नागतोडे.
आणि मी यांची तरुण पत्नी सीता.
टलून टलून परवा त्यांचा बर्थडे साजरा केला, 7 मेणबत्त्या लावल्या होत्या, टक्क्या जागी केकला आग लागली.
आणि मी यांची नानी बायडी गीता.
नमस्कार नमस्कार, आपल्याला भेटून मला खूप आनंद झाला, पण अजून ओळख नीटशी पटली नाही.
हॅलो, चिंपाजी बोलतो.
अरे कोण माधवी? आणि तुम्ही सगळे
रॉंग नंबर.
अरे अरे दीपक, ह्याला तो ओळखलं नाही.
नाही, कोण आहे ते?
अरे कसा ओळखेल, आम्ही आफ्रिकेला गेलो तेव्हा चड्डीत पोटात होता. पुरुषा, आम्हाला पोरं बाळ नाहीत रे, म्हणून यांनी ठरवलं तुला मूल असेल तर संपत्ती तुझ्या मुलाच्या नावे करून टाकू.
संपत्ती
याच्या मुलाच्या नावे करणार आहात?
पण क्वेश्चन क्रमांक 1, तुझ्या मुलाचं लग्न झालंय का?
नाही नाही
नाही नाही, मग मी मेलो मेलो.
अरे, साहेब फक्त 8च दिवस जगणार. 8 दिवसात लग्न होईल, पण मूल कसा होणार?
होणार? चला आपण जाऊया रेसकोर्स वर आणि कुठल्या तरी बंटी नावाच्या गोड्यावर सगळी इस्टेट लावून टाकू.
नाही, बंटी नावाचं घोड्याचं नाव नाहीये काही, माझ्या मुलाचंच नाव बंटी आहे.
What nonsense! अरे तुझं अजून लग्न झालेलं नाही, मुलगा कुठून आला?
Daddy daddy, I am extremely sorry, पण मी तुमच्याशी खोटं बोललो. हवं तर तुम्ही मला घोड्याच्या पायी द्या, पण माझ्यावर विश्वास ठेवा. अहो अहो, माझं लग्न झालंय हा, आणि मला 5 वर्षाचा मुलगा सुद्धा आहे.
डॉक्टर डॉक्टर, तिसरा अटॅक आला. मला इंजेक्शन द्या.
नाही, आधी मृत्यूपत्रावर सही, मग इंजेक्शन.
आधी नातू मग
अहो डॉक्टर साहेब, तुम्ही यांना आणखी काही काळ जिवंत ठेवा. मी तुम्हाला सांगतो, तोपर्यंत माझ्या गावाला जाऊन माझ्या बायकोला आणि मुलाला घेऊन येतो. ते पण ते आलेच. ये, ये, ही माझी बायको आणि हा माझा मुलगा.
अरे मगाशी म्हणालास तो टॅक्सीवाल्याचा मुलगा आहे म्हणून, आणि आता तुझा कसा झाला?
डॅडी, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, मी तुम्हाला सगळं सविस्तर नंतर सांगेन. Don't worry. काका, I am sorry, I mean आजोबा, त्या मृत्यूपत्रावर सही करताय ना?
अरे चल चल चल.
अरे वा, अरे वा, तू तयार झालास म्हणजे आम्ही विश्वास ठेवायचा का तुझ्यावर? तेज म्हणते मी तेज. आधी तेला विचारा, तेला.
अरे टेला काय विचारताय? ते मुक आहे, टेला बोलता येत नाही.
अरे आता कसा, आता कसा मुक्का असलं म्हणून काय झालं? मानेने सांगाल की नाही?
हा, सांगेल ना, मानेने सांगेल. सांगा, सांग.
किंवा नाही, पोरी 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 सांग, हा तुझा नवरा आहे का? नाही, नाही, ही खोटं बोलते, ही खोटं बोलते. लहान मुलं कधी खोटं बोलत नाही. बंटी, बंटी सांग, हे तुझे वडील आहेत का?
आहे की नाही?
नाही, नाही.
काय का तुला बायको बनण्यासाठी याने तुला किती पैसे दिले?
किती पैसे दिले?
हा?
अगं थांब थांब, मी तुम्हाला सांगतो, ही खोटं बोलते, पण मी तुम्हाला सांगतो ही असं काय वागते मला माहित नाही, पण आमचं लग्न झालंय या गोष्टीचा पुरावा माझ्याकडे आहे.
काय रे, काय काय पुरावा?
लवकर पुरावा घेऊन ये ना, त्याला गाडावा.
त्या गावच्या देवळातला पुजारी, कारण तो एकमेव आमच्या लग्नाचा साक्षीदार आहे. अहो अहो त्यांनीच आमचं लग्न लावलंय. पण प्लीज, म्हणजे तुम्हाला निदान एवढ्या कारणासाठी तरी माझ्याबरोबर त्या गावी यायला लागेल.
थांब मुली, थांब, जाऊ नको, जरा थांब. तू खोटं बोलतोयस की हा खरं बोलतोय हे मला पडताळून पाहिलंच पाहिजे. काकासाहेब, मला कल्पना आहे तुम्हाला यातना होत असतील, पण आपल्या सर्वांना गावी जावंच लागेल.
आता काय करणार? आली या भोगाशी. सातारा कशाला?
अहो, दरवाजा उघडा आहे ना?
Yes.
Hi.
What can I do for you?
Yo Mister Dinesh.
Yes.
आम्हाला कीर्तिकर साहेबांनी पाठवलंय.
Oh.
I mean congratulation.
Thank you.
लवकर तुमचं लग्न होणार आहे ना?
हो,
Oh, thank you so much. आपण बसा ना.
या या, thank you.
माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही.
We are interior decorators.
Oh.
हो की नाही?
या या, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमचं लग्न होण्याच्या आत लवकरच बंगल्याचं स्वप्न महाल बनवून टाका.
येस. आता बाबासाहेबांनी सांगितलं म्हणजे you know आपल्याला ते पाळलंच पाहिजे.
Oh, you're most welcome.
आता हा हॉल, ओ हा हॉल. आता या हॉलच बघा ना, you know इकडे पोझिशन सगळी फारच बॅड आहे. There is no cross ventilation, nothing. आता हे वॉल युनिट बघा ना, व्हेरी बॅड. हो की नाही?
Dirty dirty.
Very bad. Mister Dinesh, आपण असं करूया, आपण ही वॉल पाडून टाकूया.
पाडून?
हो ना. आता ही वॉल बघा ना.
ते सगळं राहू दे ग, लग्न होणाऱ्या माणसाची प्रथम सजवायची असते ती बेडरूम.
Oh, yeah. मग तू असं कर श्यामला, तू याला घेऊन बेडरूम मध्ये जा. नाही अगं, भिंतीची आणि बेडची मापं घ्यायला. त्यांना आपलं प्लॅनिंग सांग, त्यांच्या काही सजेशन्स विचार. काय?
Please follow me.
Okay. तुला किचन सांभाळायचं होतं ना?
ओ सॉरी.
मी असं करते, तुमच्यासाठी 4 कपाट बनवून देते, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये कसं एकामागून एक एकामागून एक असे बरेच शर्ट लावू शकता.
अहो बाई, अहो ती अडगळीची खोली तिकडे काही नाही.
नाही, मला वाटलं की इकडे पण एखादी बेडरूम आहे म्हणून मी बाथरूम मध्येच चालले होते मेजरमेंट घ्यायला. कमाल.
कमाल,
Don't you worry, तुमच्या बेडरूमला मी अशी सजवते.
हा हा
ते डिस्कशन आपलं राहूनच गेलं नाही.
कमाल, आम्ही सारंग आणि विलासच्या मैत्रिणी आहोत. तू काही काळजी करू नकोस. ते दोघं जण लवकरच येऊन तुला इथनं सोडवून नेतील. कमाल, तू ऐकतेस ना? श्यामला, माझी झाली हा माप घेऊन?
हो हो, माझे मेजरमेंट घेऊन झालेत. मिस्टर दिनेश, तुम्ही बघतच राहाल.
हा
हा रिवाइज प्लॅन झाल्यावर your bedroom will be so beautiful, you know, just like a dream land.
हो, thank you, thank you very much.
Mister Dinesh, माझ्या पण सगळे आयडियाज एकदम ब्युटिफुल आहेत.
हा,
आणि ती मुख्य आयडिया होती ती
अगं ती मुख्य आयडिया ती तर 100% फिक्स.
गुड.
मुख्य आयडिया.
म्हणजे ते
ओके मिस्टर दिनेश, आम्ही निघतो. हा, कारण प्लॅन्स तयार करायचे, कार्पेंटरला भेटायचंय, मटेरियल आणायचंय.
हा हा हो हो ना. हा
And you know, आमच्यापाशी वेळ पण खूप कमी आहे. आम्हाला रशियाला.
कसली गडबड हो?
हा, तसं काय नाही, काय नाही. माझ्या आचार्याच्या वेड्या बायकोला आतमध्ये बंद करून ठेवली आहे. अहो, मधून मधून फार व्हायलेंट होते होती. भैरव, हे भैरव, अरे तुझ्या त्या वेड्या बायकोच्या खाण्याची वेळ झाली ना रे, मग खायला का नाही आणून देतेस तिला?
काय साहेब? होय पण साहेब, किल्ली.
ठीक आहे किल्ली, आणि नीट सांभाळून ठेव. हा
हो.
आणि किल्ली त्या आचार्याने जानव्याला बांधली. अगं पण कशावरून कमलच त्या खोलीत होती?
अगं मी तिला कमल कमल म्हणून हाका मारल्या तर तिने ऊ करून उत्तर सुद्धा दिलं.
आणि दिनेश म्हणत होता की आचार्याची वेडी बायको त्या खोलीत आहे म्हणून.
आचार्याची बायको वेडी काय?
आचार्याच्या जानव्याला किल्ली काय?
जानव्याची किल्ली वेडी काय?
बायकोची जानवी आचारी काय?
खरं काय ते बघून येऊया.
दिनेश,
दिनेश,
आलो आलो, थांबा थांबा. अहो काय कोण आहे?
दिनेश, दिनेश तुमचा म्हातारा आहे.
अहो अहो, माझा ऐका तुम्ही. अहो कोण तुम्ही?
कोण तुम्ही? तुम्ही कळत नाही काय?
नाही, त्याचं लग्न जमलंय म्हणून लंगोटी घेऊन आपलं मदत करायला आलो.
आम्ही दिनेशचे लंगोटी आहोत.
हे गदडा
कुठे गेलाय? कुठे का दादा?
अहो साहेब बाहेर गेलेत.
बाय
बाहेर गेले? मग आम्हाला कशाला झक मारायला जेवायला बोलवलं काय?
आग्रह करून बोलवलं, यायचं यायचं यायचं
असं नाही, यायचं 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 असं.
असं बोलवलं.
तुम्हाला जेवायला बोलावलंय? मला कसं बोलले नाहीत?
बघून घ्या. तुला बोलायला, तुला सांगायला तू काय त्याची बायको आहेस काय?
बायको? अहो बायको नाही, मी तिथला आचारी आहे.
असं काय?
तिथलं जेवण मीच बनवतो ना.
जेवण हाच बनवतो, मग तंदुरी चिकन घेऊन ये. जा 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 जा.
तंदुरी,
तंदुरी चिकन?
हा नाही
अहो चिकन घरात नाहीये.
चिकन घरात नाही?
तुझ्यासारखा कोंबडा घरात असताना चिकन नाही. काय सांगतो काय? काय हरकत नाही, मी आणून देतो.
आम्ही आणतो. आता असं कर, जेवण होईपर्यंत तू शिरा कर. शिरा शिरा शिरा
शिरा
लवकर कर, लवकर कर,
शिरा, लवकर लवकर
अहो पण साहेब,
भुकेनं मरायची वेळ आली इथं. चल, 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 चल,
लवकर लवकर लवकर
अहो
लवकर
शिरा कर, आम्ही
साहेब,
लवकर लवकर.
उचलतो. राम बोलो भाई, राम बोलो, राम बोलो भाई, राम बोलो,
अहो पण मला, मी शिरा देतो, सोडा मला, शिरा सोडा.
वड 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 त्याला, वड त्याला, वड वड.
राम बोलो भाई, राम राम बोलो भाई. तेवढ्या जाड्यात तुम्ही दरवाजात हात
आता काय,
आम्ही मदत करतो तुम्हाला, आम्ही मदत करतो आम्ही.
नको तुम्ही साहेब, साहेब तुम्ही काय मदत करणार?
मग
काय झालं, आम्ही जेव्हा जेलमध्ये होतो ना तेव्हा आम्ही किचन मध्ये काम करत होतो.
म्हणजे तुम्ही सुद्धा जेलमध्ये होता?
तुम्ही सुद्धा, म्हणजे तू सुद्धा जेलमध्ये होता वाटत. तरी म्हटलं तुझा चेहरा असा काय दिसतो ते.
मी नाशिक जेलमध्ये होतो.
नाशिकच्या जेलमध्ये होता वाटलंच मला, तरी म्हटलं तुझं ओळखीचं का वाटतं ते.
वाटत.
काय, आम्ही सत्याग्रहींचे कैदी म्हणून होतो.
आणि मी सत्याग्रहींचं पिक पॉकेटिंग, आपलं पिकेटिंग करायचो.
म्हणजे
तू बहुतेक खून किंवा बलात्कारासाठी असशील. काय हरकत नाही, नो वांदा.
नो वांदा.
काही झालं तरी शेवटी आपण जेल बंधू
जेलबंधू, जेलबंधू म्हटलं म्हणजे तिघांनाही किचनची चांगली माहिती आहे.
आहे ना.
आहे म्हणजे काय आहे काय? बघू बघू बघू. हा, काजू बदाम पिस्ता मनुका काढू का?
हा
नाही नाही, काढ काढ काढ.
तिथे काढू म्हणजे काय काढतोय?
आता शिरा करायचा म्हणजे मनुका काजू पाहिजे.
नको नको नको, अहो माझा ऐका, नका काढू, नका काढू.
सावकाश चढ रे, सावकाश सावकाश.
ही
अहो माझा ऐका आता.
बापरे,
बरणी पडली.
पडली कशी पडली?
हा अशी कशी पडली?
पडली म्हणजे काय, मी अशी धरली ती अशी पडली.
काय
कशाला विचारतो तो फोडत राहणार.
अहो
कशाला फोडतो रे
मग मी काय मुद्दाम बरण्या फोडायला इथं आलोय काय? मी अशी धरली ती अशी पडली त्याला.
मग?
आता काय सांगायचं?
बापरे,
अहो आता ती शेवटची बरणी पण अशीच फोडणार काय?
ही बरणी मी काय फोडणार नाही काय अशी.
काय काय गाव किती नुकसान करताय आमचं
तुम्ही कशाला विचारताय? नुकसान भरणे का तुझ्या बापाच्या? गोळा कर काचा, गोळा कर, गोळा कर बापाचा माल.
लाज वाटत नाही का रे तू त्याचा बाप काढतोस ते? माणूस कुठल्या दुःखात आहे आणि तू त्याचा बाप काढतोस?
बघा ना.
काका तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्या काचा गोळा करून देईन. वाटलं तर सगळ्या काचा जोडून एक बरणी करून देईन.
काजूचा भाव काय चालला हो सध्या? बदामाचा भाव काय चालला हो सध्या? मनुकाचा भाव काय चालला हो सध्या?
सगळं 12च्या भावात गेलंय.
12च्या भावात स्वस्त झालाय
केलं बरं झालं. थांबा, मी काचा ही एक काच, ही एक
अहो काचा काय टाकताय यात?
का काचा
किल्ली काच, ही एक सापडली का रे?
सापडले. घे घे तू, घे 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 तू घे. हा काजू आहे ना काजू, हा पाण्यात टाकायचा, मग त्याचा बदाम होतो.
ही एक काच, ही एक काच.
हा बदाम झाल्यावर तुम्ही काचा खा, काचा खा.
Laxmikant Berde?
हो, अरे तसाच दिसतोय बघ. तसाच दिसतोय. होय, लक्ष्मीकांत तोच दिसतोय.
Excuse me, your autograph please.
हो, Autograph.
You are not Laxmikant Berde?
No.
May come in madam?
Yes, come in.
Hello.
अय्या, Laxmikant Berde.
अहो मी Laxmikant Berde नाही हो, मी तो हा, अरे मी माझं स्वतःचं नाव विसरलो. हा मी अजय पवार. अजय पवार.
ओ,
तुम्ही उभ्या का? बसा ना.
तुम्ही बसा ना.
माझं नाव ते, तुम्ही बसा.
तेच म्हणते मी, तुम्ही Laxmikant Berde नाही, तुम्ही त्यांचे जुळे भाऊ असणार. म्हणजे काय आहे, लहानपणी एखाद्या वादळात नाही नाही किंवा जत्रेत तुमच्या आणि त्यांची चुकामुक झाली असेल, मग कुणीतरी पवार नावाच्या माणसानं उचलून तुम्हाला घरी नेलं असणार. एक Laxmikant Berde पिक्चर मध्ये काम करून लक्षाधीश झाला आणि दुसरा,
आणि दुसरा दुसरा कॉम्प्युटर हॉरोस्कोप पाहणाऱ्या बाईला विचारायला आलाय, बोल मेरे किस्मत में लिखा क्या है.
हे काय, मी तुम्हाला बाई वाटते
छेचे आई वाटता.
काय?
म्हणजे तुम्ही इतक्या सुंदर दिसता जसा काय कल्याणच्या सुभेदाराची सूनच. तुमच्याकडे बघून मला असं म्हणावंसं वाटतं, अशीच आमुची आई असती, आम्ही असे सुंदर झालो असतो.
काय? मी तुमच्यासाठी काय करू शकते?
तुम्ही माझ्यासाठी काही करू नका. हा कॉम्प्युटर आहे ना, त्यावर जरा माझी प्लीज कुंडली बघा. बसा ना, माझे पाय दुखायला लागले.
ओ, हे बघा, कॉम्प्युटर कुंडलीचे 200 रुपये, एक वर्षाच्या तारीखवार भविष्याचे 150 आणि 6 महिन्याचे 200 रुपये.
पण आतापासून पुढच्या 6 तासाचं भविष्य सांगायला किती पैसे?
फुकट. म्हणजे काय आहे, इतक्या कमी वेळासाठी कोणी भविष्याचा विचारच केला नाही.
हो ते आहेच.
लोक बहुत दूर की सोचते.
दूर दूर तर त्या कॉम्प्युटरचा टाईपरायटर होईल. <laughs> ते दुर्बीण नको मला. ते आता 11:30 वाजता एका इंटरव्ह्यूला जायचंय, तर त्या नोकरीचं काय होईल ते जरा कॉम्प्युटरला विचारा ना प्लीज.
ठीक आहे, मी प्रयत्न करून बघते, पण काय आहे, तशी की नाही मी कोरी करकरीत आहे, नुकतीच लागलेली.
चालेल. काय?
मी नोकरी सोडणार आहे इथली. अहो इतका कमी पगार देतात इथे मला.
हो ते दिसतच आहे तुमच्या काटकसरीवरनं.
इश्श.
ते माझ्या भविष्याचं काय?
हो,
बाटली करताय?
या डायरीत तुमचं नाव, तुमची जन्मवेळ, तुमची जन्मतारीख, लग्न झालंय का, नसेल तर तुमचं वय.
ही लहानपणापासून सगळी माहिती घेऊन फिरतोय.
अय्या, तुमचं लग्न नाही झालेलं?
नाही बसा. अरे भविष्याचं बघा, माझ्या आईला फॅस काढत आहे, बघताय ना.
अय्या, हे काय?
बापरे, 6 तासांनी मी मरणार की काय?
छे हो, 6 तासात तुम्हाला मूल होणार आहे.
हा तरी सकाळपासून माझ्या पोटात दुखत होत.
हो,
काय? अहो तुम्हाला कसं कळलं? अहो भलतच काय, हे कसं शक्य आहे?
अहो तुम्हीच बघा ना.
हे कसं शक्य आहे? अहो अजून माझं लग्न नाही झालं.
अहो लग्नाचा आणि मुलाचा काय संबंध?
मेनके तुला नसेल पण या विश्वामित्राला आहे ना. अहो माझ्या नोकरीचं काय झालं?
त्याचं काय आमची नेहमीची प्रोग्रामर आहे की नाही, ती प्रेग्नन्सी लीव्ह वर आहे.
काय आहे?
मी की नाही ट्रेनी आहे.
ट्रेनी आहे? काय ट्रेन बाई आता तुम्ही? अहो त्या बाईला हे करायला 9 महिने लागले आणि हिला 9 मिनिटात. कॉम्प्युटर कोण आहे?
अय्या
लाजले ते ह्याला पळा.
अहो अहो.